खुलजा सिमसिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे ए हस ना. हरणाचे पिल्लू पळत होते. सशाच्या पुढे, हत्तीच्याही पुढे. त्याने नाला ओलांडला, पडकी भिंत ओलांडली आणि मैदानात दगड पडला होता, त्याला ठेच लागून पडले. ते रडू लागले. माकडाने पायावर हळूवार हात फिरवला, पण ते गप्प नाही झाले. अस्वलदादाने उचलून घेतले, पण ते गप्प नाही झाले. आई आली, म्हणाली, बघ मारलं दगडाला. हरणाचे पिल्लू म्हणाले, मारू नकोस दगडाला, नाहीतर तोही रडेल. आई हसली, पिल्लूही हसू लागले.